नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण झटपट अशी मिक्स व्हेज भाजी बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी किंवा मग बाजरीची भाकरी, रोटी, नान यासोबत पण खाऊ शकता. तंदूर रोटी सोबत तर अगदी छान लागते. टिफिनला पण देऊ शकता आणि सकाळच्या जेवणात किंवा संध्याकाळच्या जेवणात पण झटपट अशी ही भाजी तयार करू शकता. मुलांना तर खूप आवडते आणि सर्वांनाही आवडते. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया.
मिक्स भाजी करतोय टिफिनसाठी किंवा मग मुलांना पण खायला अगदी झटपट तयार होणारी. त्यासाठी मी थोडंसं जास्तीचं तेल टाकून घ्यायचे सुरुवातीला आपल्याला. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचंय. त्यामध्ये मी ह्या भाज्या टाकते. बटाटा चिरून घेतलेला आहे मीडियम साईजचा कच्चा, फ्लावर आहे आणि शिमला मिरची. यामध्ये मी ह्या तीनच भाज्या वापरते. तुम्ही यामध्ये गाजर वापरू शकता किंवा तुमच्या आवडीच्या मिक्स कोणत्याही भाज्या वापरू शकता. ह्या जराशा तेलावरती आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात. मुलांना अगदी आवडीनं खातात ही भाजी. फ्लावर वगैरे असं मुलं खात नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने केलेली भाजी अगदी छान लागते. तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. आता हे तेलावरती परतून घेऊया. यामध्ये गाजर वापरू शकता, मटार, फरसबी, बीन्स, तुमच्या आवडीनं कोणत्याही भाज्या तुम्ही वापरू शकता. मी ह्या फक्त तीनच भाज्या वापरून करतेय. भाजीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं करू शकता कमी जास्त. मी इथं एक वाटी फ्लावर घेतलेला आहे, फ्लावरचे तुकडे करून घेतलेत आपले, फक्त तुरे तुरे. एक बटाटा मोठा चिरून घेतलेला आहे आणि एक मीडियम साईजची शिमला मिरची. आता हे परतून घेऊया. भाज्या छान परतून झाल्यात. फार मऊ शिजून परतून नाही घ्यायच्या, साधारण कच्च्या राहतील इतपतच आपल्याला ह्या परतून घ्यायच्यात. आता एका प्लेटमध्ये ह्या भाज्या सर्व काढून घेऊया. ही भाजी छान परतून घेतली, एका साईडला ठेवूया. ती कढई आपण क्लीन करून घेतली आणि पुन्हा तीच कढई आपण गरम करायला ठेवली आहे. आता ह्या कढईमध्ये आपण 2 पळी तेल टाकून घेऊया तडका देण्यासाठी. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त करू शकता. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. टिफिनला जर ही भाजी द्यायची असेल तर तुम्ही या पद्धतीनं भाज्या रात्री अशा परतून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि झटपट सकाळी करू शकता. तेल गरम झालंय, मोहरी टाकून घ्यायची. मोहरी तडतडली की जिरं टाकून घ्यायची यामध्ये आणि एक मोठा चिरलेला कांदा, कांदा चिरून त्याच्या अशा पाकळ्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या. ह्या फार बारीक नाही चिरायचा, मोठा चिरून घ्यायचा आणि भाज्या पण अगदी बारीक नाही चिरून घ्यायच्या, मीडियम साईजमध्ये चिरून घ्यायच्या. कांदा थोडासा तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी चिमूटभर मीठ टाकून घ्या, म्हणजे कांदा छान परतला जातो.
कांदा 2 मिनिट छान परतून झालाय. यामध्ये 1 चमचा अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घ्यायची. थोडंसं हे परतून घेऊया. परतून झालंय. एका मोठ्या टोमॅटोची प्युरी करून घेतली, ती मी यामध्ये टाकून घेतली. टोमॅटो हा कच्चाच आहे, फक्त मिक्सरनं काढून घेतलेला आहे. आणि हे छान परतून घेऊया. टोमॅटोच्या फोडी वापरण्यापेक्षा प्युरी जर वापरली तर लवकर छान परतल्या जाते आणि भाजीला टेस्ट अगदी छान येते. प्युरीमध्ये आपण काही मसाले ॲड करूया. लाल तिखट, तुम्हाला जसं तिखटाचं प्रमाण आवडतं तसं तुम्ही टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद. यामध्ये मी कांदा लसूण मसाला पण वापरते किंवा तुम्ही गोडा मसाला पण वापरायचा आहे. चंकिंग मसाला, यामुळे काय होतं टेस्ट छान येते आणि मुलं आवडीने खातात. एक छोटे 2 चमचे. आणि हे सर्व मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे त्या ग्रेव्हीमध्ये. परतताना गॅस मात्र कमीच ठेवायचा, म्हणजे छान परतले जातात व करपत नाहीत. तुम्ही टिफिनला बनवत असाल तर भाज्या फ्राय करून ठेवणे किंवा मग अद्रक लसूणची पेस्ट आणि टोमॅटोची ग्रेव्ही पण तुम्ही रात्रीच बनवू शकता. टोमॅटो आपला परतून वगैरे घेतलेला नाही, कच्चाच टोमॅटो मी प्युरी करून काढून घेतला मिक्सरवरती. आपले मसाले छान परतून झाले, थोडं थोडं तेल पण आपलं रिलीज होतंय. हे फ्राय केलेला कलर पण चेंज झालाय. आता यामध्ये आपण जी परतून घेतलेली भाजी आहे ती टाकून घ्यायची. भाजी ऑलरेडीच आपली शिजलेली आहे अर्धी. आपण यामध्ये मीठ टाकलेलं नाही, आता आपण मीठ टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मी शक्यतो हाताने वापरते, तुम्ही चमचा वापरला तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि थोडीशी या वेळेला आपण आधी कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. जर यामध्ये ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही थोडंसं पाणी पण ॲड करू शकता यामध्ये. आता यावरती आपण झाकण ठेवून व्यवस्थित वाफ येऊ द्यायची आहे. टाकताच फक्त झाकण होणार आहे आणि झाकणावरती आपण मीडियम हीटवरती झाकणावरती पाणी टाकून याला छान एक वाफ येऊ दिली आहे. झाकण काढून घेऊया. भाजी छान पुन्हा मिक्स करून घेऊया. भाजी ऑलरेडी शिजलेली असल्यामुळे व्यवस्थित ही भाजी पुन्हा एकदा छान मसाले आणि हे छान मुरलेत. गॅस बंद करून घेऊया. भाजी आपली तयार आहे.
तयार आहे मिक्स व्हेज किंवा मग मिक्स भाजी. ही भाजी तुम्ही पोळी, भाकरी, बाजरीची भाकरी तसेच पराठे जे असतात सिंपल पराठे, प्लेन पराठे यासोबत पण तुम्ही खाऊ शकता. तंदूर रोटी, नान किंवा मग कुलच्यासोबत पण अगदी चवदार चविष्ट लागते. तसेच तुम्ही ही भाजी झटपट अशी टिफिनला पण देऊ शकता. रात्रीच्या जेवणात किंवा मग दुपारच्या जेवणात पण ही भाजी पटापट करू शकता. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.